नाशिकमध्ये प्रजासत्ताक सोहळ्यादरम्यान वन विभागाच्या महिला कर्मचाऱ्यानं मंत्री Girish Mahajan आंच्या भाषणावर आक्षेप घेतला. प्रजासत्ताक दिनाच्या भाषणादरम्यान मंत्री Girish Mahajan यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव का घेतलं नाही, असा सवाल महिला कर्मचाऱ्यांनी विचारला. निलंबित केलं तरी चालेल, मात्र कुणालाही घाबरणार नाही, असा पवित्रा या महिला कर्मचाऱ्यांनी घेतला. पण त्यांना बोलण्यासाठी, त्यांचे विचार मांडण्यासाठी माईक मिळाला नाही.
बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाला. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूच्या गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. 26 जानेवारी 15 ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे.
गाडी आणा का दीदी, गाडी आणा ना तुमची गाडी आणा तिकडे न्यायचे.
आमचे कान आतुरत होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल.
ये रे, आपली गाडी कुठे आहे?
ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली.
अरे क्राईम ब्रांच घ्या गाडी, घ्या एक.
मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
हे कोणाची गाडी आहे?
नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार आहोत, तिची झाडं तोडू नका.
कोणाची गाडी आहे? अरे माझी गाडी असेल ना रे. शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
ऐका ना मॅडम,
मॅडम भेटू ना.
ते माईक मागत होत्या, ऐका ना, ते माईक मागत होत्या, पण त्यांना दिलं नाही गेलं.
सांगू ना आपण, भेटून घेऊ. कार्यक्रम असतो
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम,
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचा फुरसत नसते लगेच.
तुम्हाला माहिती आहे का?
आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं.
अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इथं एवढी पब्लिक आहे,
ए गाडी आण ना. हे
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत.
कोणामुळे आहोत आपण? कोणामुळे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांमुळे ना.
म्हणणं मांडायचं ना, शांततेत मांडता येते का नाही आपल्याला?
मांडायचं होतं मॅडम, म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून ते असं
कार्यक्रम चालू आहे.
चला ना मॅडम, मी स्वतः येते, तुम्ही पकडू नका, मी गाडी घेऊन येते. मी येते, मी येते मॅडम, मी येते. गुन्हेगार असेल मी मान्य करते. चला चला.
पण त्यांना
भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. चला.
नेमकं अनावधानाने राहिला असेल असं मी, पण तसा काही माझा कुठलाही हेतू नव्हता, कुठलाही माझा तसा हेतू नव्हता. आणि त्याच्यामध्ये फक्त मी घोषणा दिल्या, भारत माता की जय, वंदे मातरम, शिवाजी महाराज की जय, बरोबर आहे. पण तसं काही असेल तर अनावधानाने झालं असेल, त्यामुळे माझा त्यामागे कुठे काही मुद्दाम नाव डावलण्याचा वगैरे हेतू नाही. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दरवर्षी भाषण करतो ते तपासून बघा, त्यावेळेला असं काही होत नाही. यावेळेला त्यांना काही वाटायचं माझी दिलगिरी व्यक्त करतो मी.